New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील रस्त्याची गेली 2 महिने अत्यंत दयनीय अवस्था झाली असून धुळीच्या प्रचंड त्रासामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः विस्कळीत झालं आहे. यामुळे सार्वजनिक आरोग्य धोक्यात येत असून शहरातील सरकारी दवाखाना तसेच खाजगी दवाखाने श्वसनाच्या आजाराने भरू लागले आहेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावं, रस्त्याची कामे त्वरित पूर्ण करावीत व धुळीपासून शहराची मुक्तता करावी. या मागणीसाठी कामगार संघटना संयुक्त कृती समितीने प्रांताधिकारी कार्यालयातील शिरस्तेदार संजय काटकर यांना निवेदन दिलं. दोन चाकीवर प्रवास करताना नागरिकांना प्रचंड धुळीचा सामना करावा लागतो. त्याहूनही गंभीर म्हणजे शाळकरी मुलांना दररोज अर्धा एक तास धुळीतून वाट काढत शाळेत जावे लागते, ज्याचा त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. प्रशासनाकडून 52 कोटीच्या रस्ते निधीचा जत्ता केला जात असला तरी प्रत्यक्षात शहरातील रस्त्यांची अवस्था भकास आहे. रस्त्याची कामे 8 दिवसात पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनांनी दिला आहे. यावेळी भरमा कांबळे, आनंदा गुरव, राजेंद्र निकम, शामराव कुलकर्णी, सुनील बारवाडे, हनुमंत लोहार, राहुल कडगावे, रामचंद्र बागलकोट, चन्नाप्पा हलगेकर आदी उपस्थित होते.